मी माझी स्वतःची मतं सांगण्यापेक्षा म्हणेन की त्यांनी त्यांच्या सर्वंकष वाहतूक आराखड्याचं अंमलबजावणी केली ना, त्यात सगळं लिहिलेलं आहे. म्हणजे अगदी <clears throat> त्यातच लिहिलेलं आहे की बसेसची संख्या वाढवणं, बी आर टी करणं, जिथे सायकल ट्रॅक आहेत, आपला सायकल प्लॅन आहे त्यामध्ये सायकल ट्रॅक कुठे करायचे, कुठे फक्त पेंटेड लेन्स असतील, कुठे ट्रॅफिक कामिंग म्हणजे इतर वाहनांचा वेग करून सायकल सुरक्षा वाढवणं असेल, हे सगळं लिहिलेलं आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने आधी बसची संख्या वाढवणं, त्यानंतर बी आर टी पूर्ववत करणं हा एक मोठा एक्सरसाइज पुणे महानगरपालिकेसाठी होणार आहे. Metro आपण करतोच आहोत आणि Metro ला पूरक ज्या ह्या जोडता येतील अशा दृष्टीने प्रयत्न करणं, सायकल प्लॅनची अंमलबजावणी करणं आणि पार्किंग धोरण हे सगळ्यात पहिलं आणणं हे फार गरजेचं आहे. कारण कसं आहे ना की खूप जण म्हणतात की आधी आम्हाला बस द्या आणि मग पार्किंग धोरण करा, मग पे अँड पार्क करा, पण तसं नसतं. खाजगी वाहन ही स्वतःची गोष्ट आहे, स्वतःच्या वापरासाठी आहे, त्यामुळे त्यासाठी पे अँड पार्क असणं हे आवश्यक आहे. ही काही सार्वजनिक वाहतुकीची गोष्ट नाहीये. म्हणजे जिथं आपण कुठलीही आपण म्हणूयात की सार्वजनिक शाळा असतील, सार्वजनिक इतर रुग्णालय असतील, यांना सबसिडी दिली जाते किंवा यांच्यासाठी आपण एक वेगळी धोरणं आखली जातो. परंतु हे जर खाजगी हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेला तर तुम्ही तिथं ते अप्लाय होत नाही ना, किंवा खाजगी शाळांमध्ये गेला तर तिथं आपण म्हणत नाही ना की मला फुकटात शिक्षण द्या, का तर ते खाजगी आहे. तसंच खाजगी वाहन ही स्वतःची गरज आहे, त्यामुळे त्याच्यासाठी एक कमीत कमी शुल्कापासून तरी आपण सुरुवात केली पाहिजे. खरं तर ते शुल्क जितकं जास्त तितकं खाजगी वाहनं वापरण्याचा प्रमाण कमी, असं हे गणित आहे. परंतु आपण सुरुवात निदान कमीत कमी पैशापासून तरी करू. त्यामुळे मला वाटतंय की ह्या सगळ्यामध्ये पे अँड पार्क धोरण त्वरित आणणं हे फार गरजेचं आहे आणि त्या जोडीने बसेसची संख्या वाढवणं हे अर्थातच जे काय सर्वंकष वाहतूक आराखड्यात दिलाय त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत.